पाहुणे बसायला जागा नाही, तुम्ही इकडे इकडे हाकलता आम्हाला.
परत लाईन निघेल आता.
हा हा शाबास, बघ मी दाखवला म्हणून डावाला. बायकोनी माझ्यासाठी पोली बनवीत लावली असली मोठी.
अरे अजून मोठी नाही झाली, जरा टायमाने.
थांब ना, माझ्या बायकोला चार्जर गेले मोबाईलचा, कोणी नेले तर आणणार बाबा तो. आम्हाला एक रील बनवायची आहे आणि रील बघा ती बघा पब्लिक किती आहे. आमच्या गणपती बाप्पाला बाराचा निवेद बघा काय आहे गाईज. प्रत्येक बेटीने एक एक आयटम आहे, पण एकवीस आयटम आहे. आमचा बाराचा नाश्ता आहे मिसल पाव. चला या लवकर खायला. माझ्या बायकोने इकडे बनवीत लावले, बाप्पाचा केक कापीत लावलेला आहे. चला one two three start. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday. Hello YouTube family, welcome to my YouTube channel. Ajit आणि मानसी आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर गाईज आज गणपती बाप्पांचे दहा दिवस कंप्लीट झालेत आणि उद्या विसर्जन आहे. याच्याकरता आम्ही चाललो कारिवलीला आमच्या आत्याच्या घरी दर्शनाला. माझ्या जोडीला बघा कोण कोण आहे. हितू आहे, ताईची पोरी आहे आमचे, ह्यो एक भाचा आहे बघा, बायको तिकडे आहे, इकडे आमची ताई आहे. ही आवरी फॅमिली मी घेऊन चालले आहो. प्रत्येकाला शंभर शंभर रुपये घेणार आहो मी. शिटणीचा बघा किती आहे, मी मोजता एक दोन तीन चार पाचशे रुपये होतील. पण इथं गाडी सीएनजी पण नाही बघा, मग सीएनजी टाकायला मी मोकला, म्हणजे मी फुकट मध्ये ड्रायव्हर ना मी. गाईज आम्ही आलो सीएनजी टाकायला. तीन सीएनजी पेट्रोल पंप काढले आम्ही, तिन्ही ठिकाणी बंद. आता ह्यो चौथा आलो इकडं आम्ही, ह्यो चालू आहे. एक तास असाच गेला आमचा, इकडून फिरून तिकडून फिरून. मी पोचलो कारिवलीला. तर शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, इथूनच लेफ्ट मारायचा. आमच्या आत्यांचा घर इथून जवळच आहे. हम्म.
इकडेच लावायला लागल तरी.
ते आता बापा पार्किंगला कुठं लावायची गाडी?
इकडेच लावायला लागल.
पाणी पडतं म्हणून आम्ही धावत धावत आलो.
कवडं धावलं.
काय काय घेतली तुझी बापा? घेतले घेतले काहीतरी खाऊ घेतले हा आत्या तुला. पेटी घेऊन आले डायरेक्ट.
काय झाले, जमला का नाही डाव? हा तो बघ पहिला डाव घेतला लगेच. काय होता? एक खरं ते कोण होता? पूर्ण कर हो, पूर्ण कर. होय कधी जिंकली? लोकल गेली आपली. बाबा बाबा या काय रे कपडा कुठं आहे तुझा? डॅडी कुठं आहे तुझा? पत्ता घेतला का? पत्ता घ्यायला गेले का? कधी जिंकले डॅडी? डॅडी जिंकले कधी? डॅडी किती जिंकले तुझा? हा दोन कधी दोन? तो तो बघ पप्पा किती जिंकले तुझा. पाणी घेतो ना आम्ही. बाप- कोणी
तुझ्या आई ऐकते का?
बाबा बाबा हा मला दे. हा बघा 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 लवकर.
आलो.
बाबा हा? चला चला चला. हम्म. हाय हाय हाय. आता आता मला पण घेणार बसायला लागेल मग. बायको तर बसली तिकडं कोपऱ्यात. हे मेंबर हा ना का? काय होता तुला?
परत लाईन निघेल आता.
हा हा शाबास. बघ मी दाखवला म्हणून डावाला नवईनी चक्क्याजवळ तिकडे पॅक केले. हा हलकंच एक नोट वरू का? बाबा पाहुणे बसायला जागा नाही, तुम्ही इकडे इकडे हाकलता आम्हाला. इथं बसायचं आहे आम्हाला. हा तुला पाहिजे का लवकर? हे बघ घे घे लवकर. औषध एक एक गोट. आमच्या आमचे बाव आहे, येतं का तू? बोटी पण आहे. येतं का? येतं का आमच्या जोडीला? पाहुणे तो तुम्ही कधी याल आमच्याकडं?
आम्ही कामी अंदाज असं काहीच
रा खोटी भावना फोन करता ना, बरं आलं नाही तुम्ही. घे या देजा आई व या देजा लवकर आई व. ती बघ कशी चाल. जाईच आम्हाला जायचं आहे घरी. पाण्याने अशी जोर घेतले. आमच्या आहे तशी गाडी, पण अशी जोर घेतले का जाता येई नाही आम्हाला बाहेर. काय ग सर डाव बसले हे काही उठत नाही काही. अरे उठा, चला ताईंनी डाव घेतले, चला जाऊ, चला घरी आपण.
उठा उठा ताईने दोन घेतले.
हा त्या पाहिजे होता त्याच भेटला का? Thank you. तिला झोप आले बघ. तू खा, हे पण घे. वहिनी मला चा हे चला काही आता आम्ही निघालोय. निघता निघता आम्हाला मंचुरियन घ्यायचं आहे ना? तुला काय घ्यायचं आहे?
मला पण मंचुरियन नाही म्हणा
नाही आपलं झाले बटाटे डोलला काय पाहिजे बघ विचार.
सगळी दुनिया पाहिजे खायला.
हा हा स्पेशल बेल घेतली आहे, मंचुरियन बेल.
दुनिया
हे हे उचक बघ बघ आता असा पाहिजे का कसा पाहिजे? वीस.
मंचुरियन.
मस्त नाश्ता घेतलाय ना, चायनीज भेल ना मंचुरियन. बघा कशी खातात सगळे.
मला समोसा पाव खायचा होता.
काय
समोसा पाव.
तिला समोर खायला लागले तिला आता जेवले तरी समोसा पाव खायला पाहिजे तिला. काय बोलू काय
आला मला पण ते ना सगळी दुनिया खातो मग.
बाबा अशी दुनिया खायला तू कोण आहेस?
मी बी मी मग
आम्ही पोचलो आमच्या गावात. यो बघा मस्त सीन झाले. हे तू कसं झाले ना, नुसतं पाणीच पाणी आहे ना.
मच्छा आई होता सगळी एकदम फुला बनलेला ना.
हा
साप बी चावल मग.
<laughs> आपली आई माऊली कुठं आहे?
हा मावली पण इकडे सगळे घरात बुललेला.
हा का? चला चला चला
चला पतंग जाऊ चला. मग डोक्यावर पाणी पडलं.
झोपेतनं उठवले आरतीला. वर्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी गंगे माळ मुक्ता फलाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान सावन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव. काही कोणाला पुरणपोळ्याच्या ऑर्डर द्यायच्या असतील तर देऊ शकता. आमच्या जवळ दोन हात काम करणाऱ्या. हे बघा या इकडे डबा भरले हो. किती रुपयाला पोली आहे एक? बाबा बाबा पन्नास रुपयाला एक. कोण येईल घ्यायला? घाम बघा दोघींचा. तूप लावायची गरज नाही पुरणपोळीला. बाप्पा मोरया. काय कोणी माझ्यासाठी पोली बनवत लावली असली मोठी.
मोठी नाही झाली जरा टायमाने.
थांब ना नीट लाट.
नाही येत.
बाबा बाबा असली पोली.
जा ना बाबा.
कोणला
म्हणा
नुसतं पीठच आहे त्याच्यात.
मग पीठच खाऊ.
ते तव्यान पण मावल काय? बघ दाखव.
माहिती तर नाही ना, जा ना तिकडे जा ना.
माझ्या बायकोला चार्जर कोणी <laughs> माझ्या बायकोचा चार्जर गेले मोबाईलचा, कोणी नेले तर आणणार बाबा, तो जाम लढत टेन्शन मध्ये आहे बघा. कवरी चार्जर पाहिजे, ते चार्जरचा ना कव्हर पण नव्हता घातला बिचारीने. हा ढोल गँग बसलेली आहे जेवायला. काय खाता रे तुम्ही? काय खाता?
फ्लावर चिल्ली.
तू बारकी आहेस का? यांच्या बसायला जेवायला. हा काय तुम्हाला पण पाहिजे का? हा
आला इकडे तर बघ.
नाही का जेवायला? इकडे लास्टला जेवायला, इकडे लास्टला जेवायला.
आम्ही नंतर येऊ एवढा.
काय जेवता यातलं सांग म्हणा.
वळण चवडी नमचा.
नोनचा नोनचा चवली.
चवडी.
लास्टचा जेवायला आमचा वरण भात. उद्या नका बनवा वरण भात. बाबा बाबा हे ढिगा बघा कसाने घेतले ती गिवी.
चवली देऊ ना.
चवली दे ना बवली दे, टाक टाका टाक कर. आजचा दिवस उद्या दिवस आहे, सॉरी उद्या दिवस आहे.
बस का?
बस बस आवडी नाही जमणार. आम्हाला एक रील बनवायची आहे आणि रील बघा ती बघा पब्लिक किती आहे. बाबा रातच्या रात्री फेमस होऊ आपण. किती रुपये मांडे आहे याच्यात? हा
पंजाबा कुठं आहे?
तो डाव बघ किती मोठा आहे.
बाबू काय आहे तुला?
तू नाही केलंस? खेळ ना, खेळ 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 खेळ, अरे खेळ ना. चला बारा वाजतील, बाराची आरती करून घेऊ. गणपती बाप्पा मोरया. बाबा यो गणपती बघ, कुक्षाचा कुक्षाचा गणपती. एंजू बिंजू डेंजू, हे तुझं नाव काय?
आडवी का?
हा तुझा तुझं नाव काय?
आडवी. गिरांचू.
एंजू. आता आरती जोरा बोलाल ना? बोलशील ना नक्की? तू पण बोलशील का ग? बोल कशी? गणपती बाप्पा. तो बोलतोय, तुला बोलता येई नाही. चला आता आरती करून घेऊ. सेटअप चालू आहे हा इकडं. काय काय आहे बघू. अरे बापरे, नुसते पेट्याच पेट्या. ठक्कर कोई नाही टक्कर में. आमच्या बाप्पा. चला चला चला, उठा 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 उठा. कोण कधी जिंकले त्या सांगा मला पहिले. चल आपण आरती घेऊ का जोड्याने एक. जय देव जय देव.
आम्ही मस्त की रील बनवल्या दोन ना. इकडे आमचे तुझ्या अंगाने शिरल्या. अंकल, माझी पण रील बनवायची आहे. कोणच्या जोडीला बनवशील?
तुझे
हा, कंचे गाण्यावर?
कोणते तरी.
कंचे तर <laughs> हे जुबा काय बोलतो बा तू? काय परत बोल. हा, आता बोल ना. अरे एक एकच पदार्थ आहे याच्यात. काजू कतरे दोन आण.
अरे कुठे दादा, कुठे आहे तुझा मेसूर?
त्याचं नाव तर टाकायचं झालं गणपती बाप्पा मोरया बिर्या.
गेली काय तरी ते कपडे घालायला?
आमच्या गणपती बाप्पाला बाराचा निवेद बघा काय आहे गाईज. प्रत्येक पेटीने एक एक आयटम आहे, पण एकवीस आयटम आहे. सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे जगते माल मुक्ता फलाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती व श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मान सावन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा चंदनाची. जय देव जय देव जय सागर मंथन पण केले त्या महादेवाची आया सापडले एका प्रसन्न केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शंकराव स्वामी शंकरा. आरत कस्तुर लाटी देव सुरवर नित्य का भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा वर पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे. जय देव जय देव धन्य वेणुनाथ छत्रपाला सुवर्णाची कमलेवर माला गल. जय देव जय देव जय पांडुरंगा वर पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा दास नामा भानुदास नामा तुझे भावे ओवाली ओ वालू आरती ओ वालू आरती ओ वालू आरती माझ्या पंढरी सर्वे भावे देवा तुझ्या चरणावर माथा. गालिंग टांगण वरिंद चरण.
चला, बाप्पाचा केक कापीत लावलेला आहे. चला, one two three start. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you. Ganpati Bappa Mangal Murti. पुढच्या वर्षी अजून गेले नाही. इथं आता अशी गेम आहे. पहिले ते एकवीस ठेवलेलं आहे पेट्या, त्यातल्या याच्यांना एक मेसूर आहे त्यांच्या तरी पेटीन ती आवडी जण हा. आणि इथं ज्याला भेटेल त्याला शंभर रुपयान.
बघू आता कोणला भेटत.
कोण तयार आहे शंभर रुपयासाठी? चला घे, चला उचला.
काही एक उचा चल निघ. तू एक उचा तिकडे साईडला. हा चला, हा चला चला. याली कुठे गेली आहे? ए बाबू इकडे, बाबू इकडे, बाबू इकडे, बाबू इकडे, ए बाबू इकडे.
बाबा तर मी बोललेलो यांच्यात पेटी भेटली तर या बी उठतील.
ए ए बाबू बाबला काय केली खूप?
पहिले मेसूर ठेवलेला, आता काजू कतरी ठेवले.
हा चला उचला, या उचलला उचलला.
चला उचला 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 पटापट.
ए बाबू उचलला, मग तू बोल, मग तू उचल चल.
बाबा मेसूर ठेवलेला तो वहिनीला भेटला. ए उचल, मी कंची उचलू यातल्या
तुझ्या आईला सगळा उलटा केला नाटक आहे तुमचा. चल
वाईट घे, वाईट काजू कतरी. ए नाही, आता निघा.
काजू कतरी भेटलीच नाही का
कोल कोल्हा भेटले, त्याला भेटले म्हणतो. कधी दाखव.
बाबा?
त्या आले नाटक
गाईज आमचा बाराचा नाश्ता आहे मिसल पाव. चला या लवकर खायला. माझ्या बायकोने इकडे बनवीत लावले, मस्त की घमघमीत वास सुटले. ते कांदा बिंदा कापले, लवकर बनव, भूक लागले म्हणा बघे. नाचल्या का तुम्ही? तुमच्या रील्स टाकतो मी आता उद्या ना. असं करा लाईक. हा thank you. Misal pav झालेले आहे इकडं बघा, इकडं वाट बघतात भुकेलेली गँग. तू पण भुकेले का रे? हा
जेवलो नाही.
एक पाव नऊ, दोन तीन पाव खा पटापट. हा दोन तीन पाव खाशील के? हो पनीर पण घाल. हे बघा पब्लिक, अरे मना पण आली. या चला काही मिसळ पाव खायला या या या, द्या द्या पावांचा अख्खा पत्रा द्या. ए बाबा मेकअप खतरनाक झाली हा तुझी, रील भारी केली ना तुम्ही. कोण पाहुणं मिसळ पाव खायला आले ना खास. हे बघ, ह्यो पाहुणा बघ घरचा आला आमचे. चुलीवरची आहे, चुलीवरची मिसळ. काय माहित आता. अरे बाबा सगळी उठली या कती वाट्या घेऊन बसल्या तुम्ही. उठा चला, कती पाव घाले घरा सांगा मला. हा आठ घाललं तुम्ही, साडे आठ. उठा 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 पण येणे भैया ना. तुम्ही किती घातलं त्या सांगा. दोन नसतील. तुझा तुझा तुम्ही ऐकन. तुझी पोरी कुठं आहे? कधी घाल? हा मेसूर पाहिजे. पाव घाललं तुम्ही?
दोन दोन
हा दोन पाव. डुगू तुम्ही तीन पाव घाल.
तीन
हेंजू तुम्ही दोन घाल.
दोन.
तू बघ काय काय बोलताय, एकच पाव खाले तुम्ही एकदा. अरे बाबा इथे सहा फाडत.
प्राऊड ऑफ तुला दुर्गे. हा जर पिशे जर पिशे डायरेक्ट पत्ता करले नाही सांगता करले कंची बी सांगा नाही, हलकी हलकी.
हे घे काय आता तुलाच पिसायला लागल ना बाबा.
हो, हलकी पिशी बोली आहे. तो हे मोबाईलचा हप्त्या पैसे काढूनच जातो इथले आज.
बोल ना.
अर्धा दिल करतो.